हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहेत बिर्याणी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही आम्ही आमच्या घरी कशी बिर्याणी बनवतो. तर रेसिपी बनवण्याला चला आपण सुरुवात करूयात.
पावणा किलो कांदा,
इथे पाऊण किलो कांदा घेतला आहे, एक दोन टोमॅटो घेतलेत चिरून बारीक. त्यानंतर इथं खडे मसाले घेतलेत, तमालपत्र घेतलेत पाच ते सहा पाच ते सहा लवंगा आणि मिरे. त्यानंतर इथं जावित्री आहे, हा आपला
दालचिनी,
दालचिनी आहे, हे चक्रीफूल आणि हे पाच ते सहा इलायची आहे.
चक्रीफूल,
त्यानंतर इथे आपण ल आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. त्याचबरोबर इथे मिरची घेतली, पाच ते सहा मिरच्या, पुदिना आणि गार्निशसाठी कोथिंबीर. इथे आपण चिकन धुवून घेतलं आहे स्वच्छ आणि हे तीन पावशेर चिकन आहे. आपण एक किलोची बिर्याणी बनवणार आहोत, त्यासाठी आम्ही इथे तीन पावशेर चिकन घेतलं आहे. यामध्ये आता दोन चमचे धना पावडर टाकतो आहे.
धना,
त्यानंतर थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, त्यानंतर दोन चमचे लाल तिखटही याच्यात टाकणार आहे आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये दही टाकून घेणार आहे.
हात येतो
दही टाकल्यानंतर आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. इथे आपण दोन चमचे मीठ टाकलं आहे. आता की सगळे मसाले याच्यात एकत्र करून घेतलेत, ते मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पुदिना बारीक करून. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकूयात बारीक चिरलेली, आणि याला आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. याच्यामध्ये बिर्याणी मसाला, मी इथं सुहानाचा बिर्याणी मसाला घेतला आहे, तो पण याच्यामध्ये पूर्णपणे ॲड करायचा आहे, एक पाकीट. इथे एक टोपामध्ये
वाटीवर छोटे
एक छोटी वाटीभर तेल टाकलेलं आहे टोपामध्ये. आता याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे.
तेच फक्त. हां,
तेल टाकून घेतल्याच्यानंतर आता आपल्या याच्यात कांदा टाकायचा. आपण कांदा टाकून तुम्ही बघू शकता की आपण याच्यामध्ये कांदा टाकला आहे परतण्यासाठी. आता आपल्याला कांदा परतून द्यायचा आहे थोडासा लालसर रंगावर. एक दोन चार मिनटं आपल्याला कांदा लाल होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
बघू शकता की आपला कांदा लालसर रंगावरती परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे सगळे. तेजपत्ता, दालचिनी, लवंगा, मिरे, चक्रीफूल आणि शहाजिरे हे सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्स करायचं. कढीपत्ता आणि हिरवी मिरची आपण टाकली याच्यामध्ये, त्याला आपण मिक्स करू. इकडे हे परतून होतोपर्यंत आपण इकडे गॅसवर पाणी ठेवायचे. एक टोपभर पाणी इथे आम्ही उकळायला ठेवलं आहे, जेणेकरून बिर्याणी आपली पटकन शिजते. त्यानंतर इथे आम्ही घरचे तांदूळ घेतलेले आहेत, एक आठवाभर तांदूळ आहेत. सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकून ठेवायचे. एक पाच मिनटं आपण हे पूर्ण वाफ याची होईस तोपर्यंत ठेवणार आहोत. टोमॅटो टाकून द्यायचे. टोमॅटो टाकल्यानंतर हे पूर्ण असं हलवून द्यायचं आहे.
परतू द्यायचं.
टोमॅटोचे इथे आपल्याला गाळ करून घ्यायचा आहे पूर्ण, बघू शकता. आहा हा आत्या खूप छान सुगंध येतोय.
हो का? तुम्हाला नाही बनवता येत का? वाढू का? नको.
तर टोमॅटोचं इथं बघू शकता तुम्ही गाळ झालेला आहे. वीस मिनटं ठेवलेलं आपण मॅरिनेट केलेलं चिकन आता आपण याच्यात पूर्णपणे टाकून देणार आहे. सगळं सगळं आपण मॅरिनेट केलेलं चिकन ह्याच्यात टाकून दिले. आता हे आपल्याला पूर्ण असं मिक्स करायचं आहे.
याचं पूर्णपणे आता आपलं चिकन व्यवस्थित मॅरिनेट आणि मिक्स करून तयार आहे. तर याच्यामध्ये राहिलेलं दही व्यवस्थित असं हलवून झाल्याच्यानंतर याच्यात परत मीठ टाकायचं आहे. पहिलं आपण दोनच चमचे मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आताही परत दोन मीठ दोन चमचे मीठ टाकले. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. चला तर मग आपण ह्याला झाकण ठेवून शिजवणार आहोत. दोन बिर्याणी आपण शिजवली होती, चिकनला थोडंसं शिजवून घेतलं होतं. आता हे आपण हलवून घेणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे. बघू शकता तुम्ही चिकन इथं शिजलं आहे. आता याच्यात आपल्याला तांदूळ टाकायचे.
पाणी टाकायचं होतं का? मग तांदूळ टाकायला.
याच्यात आपण तांदूळ टाकून दिलेले आहे. हलवून आपल्याला याच्यात पाणी पण टाकून द्यायचं आहे. कोथिंबीर पण लगेच टाकून दिलेली आहे. असं हलवून घ्यायचं. पाणी टाकून घेणार आहोत बिर्याणी शिजवण्यासाठी. तर आपण अर्धा टोपाच्या खाली पाणी टाकलं आहे. याला चांगलं हलवून आपण झाकण ठेवून शिजून देणार आहोत. याला आपण झाकण ठेवून चांगलं मस्तपैकी उकळी काढून घेणार आहोत. थोडी नॉर्मल उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. झाकण ठेवून याला शिजून द्यायचं आहे आपल्याला एक अर्धा तास. थोडासा मीडियम गॅस करून. बिर्याणीतलं पाणी आता आटलेलं आहे, नॉर्मल असं ह्याच्यात पाणी राहिलेलं आहे, हे गरजेचं आहे राहणं. आता आपल्याला ही बिर्याणी खाली लागू नये म्हणून याच्या खाली तवा ठेवायचा आहे, टोपाच्या खाली, जेणेकरून बिर्याणी आपली जळू नये किंवा खाली करपट होऊन लागू नये, यासाठी आपल्याला तवा ठेवायचा आहे. आणि याच्यावरती झाकण ठेवून काहीतरी जड वस्तूवरती ठेवायची, जेणेकरून वाफेने ही बिर्याणी शिजेल.